लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
होतं ते इलेक्शन पूर्णपणे जनतेने हातात घेतलं आणि हा निकाल म्हणजे record break record record break झालेला आहे. ह्याच्या अगोदर झालं नाही, इथून पुढे पण होणार नाही. काय? आणि त्याला खांद्यावर नेलेलं कसं माघारी आणलं ते तुम्हीच बघा आता.
आजचा विजय हा जनतेचा विजय आहे आणि आजचा विजय हा लाडक्या बहिणीचा आहे. ही जी आपली आता योजना चालू आहे ही बंद करणार म्हणली, कोर्टात गेली, पण ही योजना बंद होत नाही. ही लाडक्या बहिणीची चालूच राहणार. आणि खंबाळ्यात फक्त एकच दाजी, रवी दाजी, एकच दाजी, रवी दाजी. हा विजय पश्चिम महाराष्ट्रातला एक नंबरचा विजय आहे. हा विजय फक्त पाणीदार आमदार अनिल भाऊ, स्वर्गीय अनिल भाऊंच्या पश्चात त्यांचा मुलगा सुहास बाबर यांच्यासाठी हा विजय आहे. आणि अनिल भाऊची श्रद्धांजली म्हणून सगळ्या जनतेनं निवडून दिलेला आहे.
मी एक तरी मत जादा घेणार, पण त्यांना असं सांगायचं आहे एक मत नाही, जवळपास नाही म्हटलं तर चारशे अठ्ठेचाळीस मताचं लीड आपण खंबाळ्यामध्ये घेतलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं होतं की साडेसहाशे पर्यंत आम्ही पोहोचू, पण त्यांना पाचशे तेरा मतापर्यंत रोखण्याचं काम आम्ही या इलेक्शनमध्ये केलेलं आहे.
विधानसभेचा निकाल लागलेला आहे आणि आमच्या सर्वांचे लाडके नेते माननीय सुहासभाई बाबर यांनी महाराष्ट्रात रेकॉर्ड ब्रेक म्हणजे महाराष्ट्रात तीन नंबरला रेकॉर्ड लीड असं मताधिक्य मिळवून आज ते विजय झालेले आहेत. मला फक्त विरोधांना एवढं सांगायचं आहे, जेवढं भैयांचं लीड आहे तेवढं तुमचं मतदान पण नाही. ज्या- याच्यावरून तुम्ही तुमची लायकी ओळखा आणि काय असेल ते सत्ता केंद्र वगैरे काय काय जण म्हणत होते सत्ता केंद्र असेल खंबाळेगाव, आता एक मत जास्त घेईन हे घेईन, त्यांना तेवढंच मला सांगायचं की जेवढं भैयांचं लीड आहे तेवढं तुमचं मतदान पण नाही आहे.
होतं मागल्या दोन दिवसात आमची बारा हजारांनी सीट बसणार आहे, तेरा हजारांनी सीट बसणार आहे, असं काय झालेलं नाही. आता परमनंट आमदार म्हणून सुहासभाई असणार आहे, ते ऐंशी हजारानं लीड आहे सुहासभाई.
सुहासभाई असणार आहे.
आता त्यांनी परत ना नाद करायचा नाही अजिबात आमदार केलो याचा.
जसं खांद्यावर आलेलं तसं बाहेर घालवलंय.
आता खांद्यावरनं कसं आणलं होतं खंबाळे गावात, आता खांद्यावरनं बाहेर घालवलेला आहे सुहास भैयांचा.